समुद्रमंथनात अमृताचा एक थेंब महाराष्ट्रातल्या एका जागेवर पडला. त्याच ठिकाणी आहे हे अकराशे वर्ष जुनं मंदिर. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. अमृतेश्वर मंदिर आणि प्रवरा नदीच्या उगमाची ही इंटरेस्टिंग कहाणी तिथले ग्रामस्थ सांगतात. भर पावसात आम्ही या सुंदर मंदिराजवळ पोचलो. हे मंदिर शिलाहार राजघराण्यातल्या झांज नावाच्या राजाने साधारण दहाव्या शतकात बांधलं. मंदिराचं बांधकाम हे भूमिज शैलीतलं आहे. भूमिज म्हणजे ज्याला कोणताही चौथरा नाही. जमिनीपासून बांधकाम केलेल्या या मंदिरात दोन नंदी आहेत, जे सहसा कुठेही बघायला मिळत नाहीत. या मंदिरात बरीच सुंदर शिल्प आहेत. आजही शिल्पांमधला रेखीवपणा टिकून आहे. मंदिराचं शिखर हे एकदम खास आहे. छोटे छोटे शिखर एकत्र करून हे शिखर बांधले. मंदिराच्या आत जाण्यापूर्वी खांबांवर असणारी शिल्प बघत राहावी इतकी सुंदर आहेत. सभागृहात असणारे खांब वेगवेगळ्या देवतांच्या शिल्पांनी सजलेले आहेत. सर्वात वरच्या बाजूला भारवाहक यक्ष, कीर्तिमुख आणि अप्सरा कोरलेल्या दिसतात. हे सगळं बघताना मी तर रमूनच गेले होते. गर्भगृहात जाण्याआधी लागणाऱ्या चौकटीवर द्वारपाल कोरलेत. आपली नजर जाईल तिथे फक्त कलाकाराने केलेली कला दिसते. पावसाळ्यात शिवलिंग पूर्णपणे पाण्याखाली असतं. तुम्ही कोणत्याही बाजूने या मंदिराला पाहिलं तरी ते सुंदरच दिसतं. मंदिराकडे जाताना ही पुष्करणी लागते. मंदिराजवळ पुष्करणी बांधली जायची, कारण मंदिरातील नित्यकर्मांसाठी पाणी वापरणे सोबतच गावाला पाणी पुरवठा व्हावा हा सुद्धा हेतू होताच. पावित्र्य जपण्यासाठी पुष्करणीजवळ देवकोष्टक बांधलेले असतात. देवकोष्टक म्हणजे दगडात कोरलेले कोनाडे, ज्यात देवांच्या मूर्ती असतात. इथे गणपती, शेषशाही विष्णू आणि अकरा रुद्रांच्या मूर्ती आहेत. पावसात भंडारदरा भाग खूपच सुंदर दिसतो. या भागात आलात तर अमृतेश्वराचं दर्शन घ्यायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.